मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा, सबस्क्राईब करा.
सांगा मी काय करू, ओ सांगा मी काय करू. भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू, ओ सांगा मी काय करू. भक्ती म्हणते चल रे पुढे, संसार म्हणतो ये रे इकडे. भक्ती म्हणते चल रे पुढे, संसार म्हणतो ये रे इकडे. हे करू का ते करू, सांगा मी काय करू. देव देव करू का भक्ती, संसार करू का भक्ती करू, सांगा मी काय करू, ओ सांगा मी काय करू. भक्तीविना देव दिसत नाही, पैशाविना संसार चालत नाही. भक्तीविना देव दिसत नाही, पैशाविना संसार चालत नाही. हे करू का ते करू, सांगा मी काय करू, ओ सांगा मी काय करू. भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू. भक्ती करूनी जो पोट भरे, तुकड्या म्हणे त्याला मोक्ष मिळे. भक्ती करोनी जो पोट भरे, तुकड्या म्हणे त्याला मोक्ष मिळे. वेड्या मानवा नको घाबरू, सांगा मी काय करू. देव देव करू का पोट भरू, सांगा मी काय करू, ओ सांगा मी काय करू, ओ सांगा मी काय करू.